मी marathi, marathi माझी, माझी भाषा जपणार मी. मारुती दादा, मी marathi, marathi माझी, माझी भाषा जपणार मी. ही बोली ही भाषा महाराष्ट्राची, महाराष्ट्रात marathi marathi करणार मी. मी marathi, marathi माझी, माझी भाषा जपणार मी. ही बोली ही भाषा महाराष्ट्राची, महाराष्ट्रात marathi marathi करणार मी. विविधतेने नटलेला देश ना हा, याचा गर्व आहे आम्हाला. विविधतेने नटलेला देश ना हा, याचा गर्व आहे आम्हाला. मग का एका भाषेची सक्ती, का त्याचा पुळका सरकारला? विविधतेने नटलेला देश ना हा, याचा गर्व आहे, गर्व आहे आम्हाला. मग का विविधता म्हणजे विविध जाती, विविध पंथ, विविध भाषा, विविध राष्ट्र, विविध माणसं, विविध लोक, विविध परंपरा. विविधतेने नटलेला देश ना हा, हो हो हो, याचा गर्व आहे आम्हाला. मग काय एका भाषेची सक्ती, का याचा पुळका सरकारला? हा माझा माज नाही किंवा हट्ट नाही, हा माझा माज नाही किंवा हट्ट नाही, आणि तुम्हाला वाटतंयच तर वाटू द्या. हा माझा माज नाही किंवा हट्ट नाही आणि तुम्हाला वाटतंयच तर वाटू द्या. ज्या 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 भाषेने संबोधलं देशाला, त्या माय मराठीला अमर राहू द्या, त्या माय मराठीला अमर राहू द्या.